नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की रताळे लागवड तंत्रज्ञान. आता रताळ्यासाठी लागणारं हवामान, त्यासाठी लागणारी जमीन, रताळ्याच्या नवीन जाती, रताळ्याची लागवड, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, रताळ्यासाठी आंतरमशागत, काढणी आणि उत्पादन, तसेच रताळ्यावरील कीड आणि रोगाचं नियंत्रण कसं करावं याबद्दलची आज माहिती बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, रताळी हे पीक पोर्तुगीजांनी भारतामध्ये आणले. रताळ्यामध्ये अ, ब आणि क ही जीवनसत्वे तसेच फॉस्फरस, पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह इत्यादी खनिजे भरपूर प्रमाणात असतात. रताळ्यामध्ये 16% स्टार्च आणि 4% साखर असते. रताळ्याचा उपयोग उपवासाच्या दिवशी खाद्यपदार्थ म्हणून केला जातो. रताळी उकडून किंवा भाजून खातात. आता रताळ्यासाठी हवामान बघितलं तर या पिकाच्या योग्य वाढीसाठी 27 ते 32 अंश सेल्सिअस तापमान आवश्यक आहे. तापमान 10 अंश सेल्सिअसपेक्षा कमी झाल्यास वेलाची वाढ खुंटते. ज्या ठिकाणी दिवस आणि रात्रीचे तापमान यामध्ये जास्त फरक नसतो अशा ठिकाणी रताळ्याचे पीक हे चांगले येते. आता रताळ्यासाठी जमीन बघितली तर या पिकासाठी भरपूर सेंद्रिय पदार्थ असलेली भुसभुशीत, मध्यम काळी आणि उत्तम पाण्याचा निचरा होणारी जमीन लागते. जमिनीचा सामू 5.5 ते 6.5 इतका असावा. आता रताळ्याच्या अनेक जाती आहेत, संशोधित जाती आहे. त्यापैकी काही जास्त उत्पादन देणाऱ्या जाती त्या म्हणजे वर्षा, V35, सम्राट, काळमेघ, पुसा सफेद, पुसा लाल, पुसा सुनहरी, H41, H42. त्यानंतर आपण बघूया की रताळ्याची लागवड. आता महाराष्ट्रामध्ये रताळ्याची लागवड खरीप आणि रब्बी अशा दोन्ही हंगामात करतात. खरीपाची लागवड जून जुलै महिन्यात आणि रब्बी हंगामाची लागवड ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये करतात. रताळ्यासाठी उपवासाच्या दिवशी जास्त मागणी असते. स्थानिक बाजारपेठेचा विचार करून महत्त्वाच्या उपवासाच्या दिवशी रताळी काढणीस येतील अशा रीतीने त्याची लागवड केली पाहिजे. लागवड 2 ओळीतील अंतर 60 सेंटीमीटर आणि 2 छाटामधील अंतर हे 30 सेंटीमीटर ठेवावे. लागवड सरीवरांबा पद्धतीने करावी. रताळ्याची लागवड प्रामुख्याने वेलाचे तुकडे म्हणजे छाट करून केली जाते. आधीच्या हंगामातील पिकाचे छाट काढून नवीन पिकाची लागवड केली जाते. यासाठी वेलाचे 30 ते 45 सेंटीमीटर लांबीचे तुकडे तयार करतात. 1 हेक्टर लागवडीसाठी 40,000 ते 60,000 इतके वेलाचे तुकडे म्हणजे छाट लागतात आणि प्रत्येक छाटाला किमान 4 डोळे असावेत. आता खत व्यवस्थापन बघितलं तर पूर्व मशागतीच्या वेळेस 15 टन शेणखत प्रति हेक्टरी मिसळावे. या पिकास 90 किलो नत्र, 60 किलो स्फुरद आणि 90 किलो पालास हे प्रति हेक्टरी द्यावे. यापैकी अर्धे नत्र आणि संपूर्ण स्फुरद तसेच पालाश लागवडीच्या वेळी द्यावे आणि राहिलेले अर्धे नत्र 30 दिवसांनी लागवडीनंतर द्यावे. आता रताळ्यासाठी पाणी व्यवस्थापन बघितलं तर खरीप हंगामामध्ये आवश्यकतेनुसार पाण्याच्या पाळ्या द्याव्यात. रब्बी हंगामामध्ये 6 ते 8 दिवसाच्या अंतराने पाणी द्यावे आणि ज्यांच्याकडे ड्रीप आहे म्हणजे ज्यांच्याकडे ठिबक सिंचन आहे त्यांनी त्यानुसार पाण्याचे नियोजन करावे.
रताळ्यासाठी आंतरमशागत बघितली तर आवश्यकतेप्रमाणे पिकामध्ये खुरपणी करून घ्यावी. रताळ्याच्या वेलांची पालवणी करावी. वेली 2 ते 3 वेळा उलटून टाकाव्या लागतात. आता रताळ्याची काढणी आणि उत्पादन बघितलं तर वेलाची पाने पिवळी पडून कोमेजल्यासारखे दिसतात, त्यावेळी रताळ्याचे कंद तयार झाले आहे असे समजावे. कंदाच्या काढणीपूर्वी 3 ते 4 दिवस आधी पाणी दिल्यास कंदाची काढणी करणे सोपे होते. रताळ्याचे उत्पादन प्रति हेक्टरी 200 ते 250 क्विंटल इतके मिळते. आता रताळ्यावरील कीड आणि रोगाचं नियंत्रण बघितलं तर आता पाने खाणारी अळी, ही अळी पाने खाते. या किडीच्या नियंत्रणासाठी 10 किलो कार्बारिल 10% आणि 10 किलो क्लोरोडेन एकत्र मिसळून दर हेक्टरी पिकावर धुरळणी करावी. आता रताळ्यावरील जो सोंड्या भुंगा असतो, ही कीड जमिनीत वाढणारी रताळे पोखरून पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान करतात. रताळ्याच्या साठवणीतसुद्धा या किडीचे प्रजनन चालूच असते. या किडीच्या नियंत्रणासाठी फेनवरलेट 15 मिली किंवा सायपरमेथ्रिन 12 मिली 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारावे. आणि यावरील रोग बघितला तर आपण खोड कुजणे. आता या रोगामुळे पाने पिवळी पडतात, खोड आतून काळपट दिसते आणि या रोगाच्या नियंत्रणासाठी निरोगी बेणे वापरतात. तर मंडळी, हंगामामध्ये किंवा उपवासाच्या किंवा ज्यावेळेस यात्रा वगैरे किंवा जेव्हा काही महत्त्वाचे सण असतात त्यावेळेला रताळ्याला बाजारामध्ये खूप मागणी असते किंवा उपवासाच्या दिवसामध्ये रताळ्याला मागणी असते. त्या दृष्टिकोनातून रताळ्याची लागवड करावी. रताळा लागवडमधूनसुद्धा चांगल्यापैकी कमाई उत्पन्न घेता येते. शेतकरी बांधवांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून रताळी लागवड करावी. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.